आपण आज रुद्राक्षाचं महत्त्व ऐकणार आहोत. रुद्राक्षाची निर्मिती कशी झाली आणि ते धारण केल्यानंतर आपल्याला कोणत्या पुण्याची प्राप्ती होते, आरोग्यदायी हे रुद्राक्ष कसे आहेत ह्याचं आपण आज व्हिडिओ बघणार आहोत. शिव परमात्मा त्रिपुरासुरासंग युद्ध करून थकून गेले आणि एका ठिकाणी जाऊन अमिनीश दृष्टी लावून बसले आणि त्यांच्या नेत्रातून योग अश्रू खाली पडले. त्यापासून रुद्राक्षाच्या वृक्षाची निर्मिती झालेली आहे. अश्रू तीन प्रकारचे सांगितले बघा. पहिले अश्रू दुःख अश्रू सांगितले. हे दुःख अश्रू आपल्याला प्रत्येकाला माहीत आहेत. दुःख अश्रू कोणाकडून तरी प्राप्त होतात आणि ज्याने हे दुःख अश्रू दिले त्याचा विनाश करण्याची ताकद त्या दुःख अश्रूमध्ये असते. कुणीतरी आपल्याला त्रास दिला, विनाकारण गांजलं तर डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि त्या अश्रूमध्ये ज्याने दिले त्याचा विनाश करण्याची शक्ती असते. दुसरे अश्रू असतात ते आनंद अश्रू असतात. हे आनंद अश्रू सुद्धा दुसऱ्याकडूनच प्राप्त होतात. ते कसे? तर एखादा आपल्याला संकट आलं आणि त्या संकटातून कोणीतरी वाचवलं आणि आपण त्या संकटातून मुक्त झालो तर त्या मनुष्याचे उपकार लक्षात येऊन तो होता म्हणूनच आज आम्ही अस्तित्वात आहेत किंवा आम्ही तरलो असं वाटून डोळ्यामध्ये जे अश्रू येतात ते आनंद अश्रू असतात. किंवा एखादा असाध्य रोग झाला आणि आपल्यापाशी पैसे नाहीत, कोणीतरी आपल्याला मदत केली आणि त्याच्यामधून आपण वाचलो तर सुद्धा त्याच्या आणि त्याच्या नातेवाईकाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. तुम्ही होतात म्हणूनच आज आम्ही हा आनंदाचा दिवस बघतो, नाहीतर आम्ही आज दुःखातच असतो असं म्हणून जे डोळ्यामध्ये अश्रू येतात त्याला आनंद अश्रू असं म्हणतात. आणि ह्या आनंद अश्रूमध्ये ज्याने दिले त्याचं कल्याण करण्याची ताकद असते. आणि तिसरे अश्रू जे असतात ते मात्र योग अश्रू असतात. दुःख अश्रू, आनंद अश्रू आणि योग अश्रू. दुःख अश्रू जर माता, पिता, गुरु, संत आणि भगवंत यांना दिले तर मात्र विनाश अटळ असतो आणि ह्याचे परिणाम तात्काळ भोगावा लागतो. आता केलं तर उशिरा नाही तर तात्काळ परिणाम त्याचा भोगावा लागतो. तिसऱ्या क्रमांकाचे अश्रू जे सांगितले आहेत ते अश्रू योग अश्रू सांगितले आहेत. हे अश्रू ईश्वरावरच्या प्रेमामुळे येतात, भक्तीमध्ये येतात, देवासाठी येतात. ते अश्रू योग अश्रू असतात. आपल्याला एखाद्या ठिकाणचं दर्शन घडणार नसतं आणि ते घडलं तर खूप आनंद होतो आणि ते अश्रू येतात, ते योग अश्रू असतात. किंवा कुणामुळं तरी आत्मज्ञानासारख्या ज्ञानाची प्राप्ती झाली तर ह्यांच्यामुळंच आपल्याला ही प्राप्ती झाली असं वाटतं आणि डोळ्यामध्ये अश्रू येतात, ते योग अश्रू असतात. देवासाठी कोणत्याही कारणानं जरी आलेले अश्रू असले तरीसुद्धा ते योग अश्रूच असतात. पूजा करताना ईश्वराच्या प्रेमामुळं डोळ्यात पाणी यावं असं म्हणतात आणि ज्याची भक्ती आहे त्याच्या डोळ्यात पाणी येतं, परंतु डोळ्यात ज्याच्या पाणी येत नाही त्याला ब्राह्मणदेव पूजा करताना तांब्यातलं पाणी डोळ्याला लावायला सांगतात. मधून जर पाणी नाही आलं तरी वरचं का पाणी होईना पण डोळ्याला लावा असं सांगतात. हेच योग अश्रू असतात. ह्या योग अश्रूपासून हे रुद्राक्षाचे वृक्ष निर्माण झाले. शिव परमात्म्याला तीन डोळे आहेत आणि एका पहिल्या दोन डोळे सूर्यनेत्र आणि चंद्रनेत्र आणि अग्निनेत्र असं तीन डोळे सांगितलेले आहेत. तर उजव्या बाजूचा जो डोळा आहे त्याला सूर्यनेत्र असं म्हटलेलं आहे. ह्या उजव्या डोळ्यापासून जे रुद्राक्ष निर्माण झाले ते बारा प्रकारचे रुद्राक्ष निर्माण झालेले आहेत. सूर्यनेत्रापासून बारा आदित्य आहेत, त्यामुळं बारा प्रकारच्या रुद्राक्षाची निर्मिती ह्या उजव्या डोळ्यापासून झालेली आहे. डावा डोळा जो आहे त्याला चंद्रनेत्र असं म्हटलेलं आहे आणि चंद्राच्या कला सोहळा आहेत, म्हणून ह्या चंद्रनेत्रापासून डाव्या डोळ्यापासून सोळा प्रकारच्या रुद्राक्षाची निर्मिती झालेली आहे. कंपाळावर जो तिसरा डोळा आहे त्याला अग्निनेत्र असं म्हटलेलं आहे. ह्या अग्निनेत्रापासून दहा प्रकारच्या रुद्राक्षाची निर्मिती झालेली आहे. अशा प्रकारे अडोतीस प्रकारचे रुद्राक्ष निर्माण झालेले आहेत. हे रुद्राक्ष एका मुखापासून चौदा मुखापर्यंत आहेत.
ह्या रुद्राक्षाची महती वेगळी वेगळी सांगितली आहे. पुण्य प्रदान करणारे हे रुद्राक्ष आहेत. एकमुखी रुद्राक्ष शिवाचं स्वरूप सांगितलेलं आहे, परमात्म्याचं स्वरूप सांगितलेलं आहे प्रत्यक्ष. त्याने शिवपूजनाचं प्रत्यक्ष दर्शनाचं पुण्य प्राप्त होतं. दोन दुसऱ्या दोन मुखी रुद्राक्ष जो आहे तो शिवशक्तीचं प्रतीक सांगितलेलं आहे. याच्यापासूनही आनंदाची प्राप्ती होते. तिसरा जो रुद्राक्ष आहे तीन मुखी रुद्राक्ष, त्याच्यापासून ज्ञानाची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. चारमुखी रुद्राक्ष ब्रह्मदेवाचं स्वरूप आहे आणि यापासून धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चारही पुरुषार्थ हा रुद्राक्ष धारण केल्यामुळं प्राप्त होतो. पाचमुखी रुद्राक्ष जो आहे तो महादेवाचं स्वरूपच सांगितलं आणि ह्यामुळंही जीवनातले संकट दूर होतात, सुखमय संसार होतो, जीवन होतं. सहामुखी रुद्राक्ष जो आहे तो कार्तिकेयाचं प्रतीक सांगितलेलं आहे आणि ह्यामुळे ह्या रुद्राक्ष सहामुखी रुद्राक्ष धारण केल्यामुळं विजय प्राप्त होतो असं सांगितलं आहे. सात मुखाचा रुद्राक्ष न सुद्धा नारायणाचं प्रतीक सांगितलेलं आहे, अनंताचं प्रतीक सांगितलेलं आहे, ह्यांनाही आनंदाची प्राप्ती होते. आठमुखी रुद्राक्ष जो आहे तो भैरवाचं प्रतीक सांगितलेलं आहे. ह्या भैरवाच्या प्रतीकाचा जो आठमुखी रुद्राक्ष आहे ह्याच्यामुळे पूर्ण आयुष्य जगता येतं, अर्धा आयु मनुष्याला विघ्न येत नाही. नऊमुखी रुद्राक्ष जो आहे तो नवदुर्गाचं प्रतीक सांगितलेलं आहे आणि हा रुद्राक्ष मंगल करणारा आहे, मंगल मातेचा रुद्राक्ष सांगितलेला आहे. दहामुखी रुद्राक्ष सुखसंपदा देणारा सांगितला, जगन्नाथाचं प्रतीक सांगितलं. आणि अकरामुखी रुद्राक्ष अकरा रुद्राचं प्रतीक सांगितलेलं आहे. हा अकरा रुद्राचं प्रतीक असणारा रुद्राक्ष जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये विजय प्राप्त करून देतो. बारामुखी जो रुद्राक्ष आहे तो बारा आदित्याचं प्रतीक सांगितलेलं आहे. बारामुखी रुद्राक्ष जो धारण करतो तो प्रकाशमय होतो, सगळीकडे त्याची कीर्ती पसरते असं सांगितलं आहे. तेरामुखी रुद्राक्ष आणि चौदामुखी रुद्राक्ष हे ज्ञान प्राप्त करून देतात, आत्मज्ञान ब्रह्मज्ञान प्राप्त करून देतात असं ह्या रुद्राक्षाचं महत्त्व सांगितलेलं आहे. रुद्राक्ष प्रत्यक्ष शंकराचंच प्रतीक सांगितलेलं आहे, महादेवाचंच प्रतीक सांगितलेलं आहे. जो रुद्राक्ष धारण करतो त्याच्याकडं शिवपरमात्म्याचं लक्ष असतं किंवा त्याचा डोळा असतो. डोळ्यापासूनच रुद्राक्ष निर्माण झाल्यामुळं त्या परमात्म्याचा डोळा त्याच्यावर असतो. रुद्राक्षाची माळ धारण करणारे सर्वश्रेष्ठ माळ जी असेल ती रुद्राक्षाची माळ आहे. सोन्याची माळ धारण केली तर तर सुद्धा आपल्याला अहंकार येतो, मोठेपणाचा अभिमान येतो. फुलाच्या माळ धारण केली तरीही अभिमान येतो. चप्पलची माळ कुणी घातली तर अपमान वाटतो, पण रुद्राक्षाची माळ घातल्यावर मात्र त्याच्याकडं महादेव येतो असं सांगितलेलं आहे. जो रुद्राक्ष धारण करतो त्याच्यावर शिवाचा डोळा असतो, लक्ष असतं. ज्याप्रमाणे आपण जीवनामध्ये म्हणतो बघा, एखादी मुलगी आपली मुलगी आहे आणि कोणीतरी लग्नासाठी मागणी घातली तर आपण म्हणतो लहानपणापासून त्याचा माझ्या मुलीवर डोळा होता. किंवा एखादं शेत आहे कुठलं आणि ते जर कोणी घ्यायचं म्हणलं तर आपण म्हणतो त्याचा माझ्या शेतावर डोळा आहे. तसंच जो रुद्राक्ष धारण करतो त्याच्यावर शिवपरमात्म्याची दृष्टी असते. डोळा असणं म्हणजे ते ती वस्तू प्राप्त करण्याची आंतरिक भावना असणं, आणि ही भावना रुद्राक्ष धारण करणारा माझा व्हावा आणि तो माझाच आहे ही शिवपरमात्म्याची भावना असते आणि त्याला शिवप्राप्ती होते, शिवलोकाची प्राप्ती होते. रुद्राक्षाचा वृक्षसुद्धा परमपावित्र बिल्व वृक्षासारखाच सांगितलेला आहे. अशा प्रकारचे हे रुद्राक्षाचं महत्त्व आहे. हे रुद्राक्ष धारण करताना तीन दिवस किंवा पाच दिवस हा रुद्राक्ष गाईच्या तुपात ठेवावा. त्याच्यानंतर पंचामृत आणि कोमट पाणी करून त्याला स्नान घालावं. ते रुद्राक्ष स्वच्छ धुवून घ्यावा, त्याचं पूजन करावं, गोमूत्रानं पवित्र करून घेऊन पुन्हा रुद्राक्षाचे वेगवेगळे मंत्र सांगितलेले आहेत, त्या मंत्राचा एकशे आठ जप करावा. दुसरे मंत्र आपल्याला येत नसतील तर षडाक्षरी मंत्राचा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा, रुद्राक्ष शरीरावर धारण करावा. शिवपरमात्म्याच्या मंत्राचा जप करताना रुद्राक्षावर जर जप केला तर अनंत कोटी फळ प्राप्त करून देतो. पंचाक्षरी मंत्राचा, षडाक्षरी मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जपसुद्धा ह्या रुद्राक्षावर करावा. पुण्य प्रदान होतं, पुण्य प्राप्त होतं आणि जीवन सुखमय होतं. असं हा रुद्राक्षाचं महत्त्व सांगितलेलं आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, सबस्क्राईब आणि लाईक करा.